दोन शब्द न बोलता डायरेक्टली तुम्ही त्यांच्या मिसेसला आणि आईला फोनवर बोलतो, ही शब्द आहेत का? 5 फुटावर घर आहे त्यांचं आणि तुम्ही इथून फोनवर बोलणं आणि मी सगळं करतो म्हणणं हे योग्य वाटतं का तुम्हाला तरी मीडियाला?
ऐका, ते आईला आणि पत्नीला ऐका ना, भेटले पण ते एक शब्दही
आईला ऐका, त्यांची मानसिकता आहे का मला सांगा.
ठीक आहे, ठीक आहे, आता ठीक आहे.
बोलत नव्हते.
हा,
हा, ते त्यांच्या आईला आणि पत्नीकडे गेले. का गेले?
थोडं मागे या, पुढे या, पुढे या ताई, पुढे या तुम्ही, ताई पुढे या, पुढे या तुम्ही.
कारण त्या एक शब्दही बोलू शकत नाही, त्यांना माहित आहे.
हा,
त्या दोघी एक शब्दही बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये.
तिकडे बघा कॅमेराकडे.
त्यांची मनस्थिती आहे ते त्यांना माहिती आहे, अजितदादांना माहिती आहे, म्हणून ते आधी त्यांच्याकडे गेले.
हा,
फक्त त्यांचं ते अजितदादा बोलले मी करतो करतो, बिलकुल नाही.
मग तुम्ही समाधानी आहेत का नाही? काय
अहो एक मिनिट,
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या. आता बऱ्याच महिला, गावातील बऱ्याच महिला इथे थांबलेल्या होत्या की त्यांना बोलायचंय म्हणून.
फ्रेम वाईट कर,
आवाज
फ्रेम वाईट करा.
महिलांनी आवाज उठवला, दादा आम्हाला दोन शब्द बोलू द्या. दादा पळत पळत गेले. ही पद्धत आहे का?
अहो राज्याचा मुख्यमंत्री,
हा, आले ना.
एक दुसरं बोला, कोण आहे?
राज्याचा उपमुख्यमंत्री ज्यावेळेस एखाद्या गावामध्ये सांत्वन भेटीसाठी येतो त्यावेळेस पळत जात नसतो. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. तेव्हा दादानी इथं येऊन आमच्या म्हणजे आमचा हसू केलंय, तर याची परतफेड करावं लागणार आहे.
हा, या, या, पुढे पुढे. काल आज तुम्ही घोषणाबाजी केलेली आहे, काय कारण आहे? कोण आहे? या पुढे या. चला, घोषणाबाजी या ना यार, पुढे या ना.
या ठिकाणी घोषणाबाजी करायचं म्हणजे अजित दादाला, हे उपमुख्यमंत्र्याला सगळ्यात भीती आहे की ती सगळ्यात मोठी धनंजय मुंडेची आणि वाल्मिक कराडचं पद वाचवण्यासाठी आणि ह्यांना वाचवण्यासाठी या ठिकाणाहून या आपल्या आपल्या इथं झालेली घटना जी आहे, कशाची घटना आहे? अरे या परिवाराला तुमचं सांत्वनाची गरज आहे. मोबाईल तर तुमचे 24 घंटे चालू आहेत. अहो 13 दिवसात तुम्ही काय केलंय सांगा या महाराष्ट्रातल्या जनतेला. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं जर झालं तर अजित पवार हे या धनंजय मुंडेला आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतात. मला या ठिकाणी पोलिसांनी उचलून नेलं होतं. या ठिकाणी मी सकाळी शरद पवार साहेब आलते त्यावेळेस घोषणाबाजी केली की अजित पवार आल्यानंतर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या बाबतीत मी घोषणा करू नये, त्यांना विरोध दाखवू नये म्हणून मला इथून पोलीस आले नाव काही बल्लाळ म्हणून आहेत, यांनी उचलून नेलं मला आता पोलिसाच्या गाडीमध्ये, विचारा त्यांना समोर आहेत ते.
कोण आहे आणखीन? गावकरी कोण आहे? गावकरी, गावकरी समोर या.
मग मला
गावकरी, गावकरी, काय काय झाले होतं? का तुम्ही पवारांच्या विरोधात घोषणाबाजी? हे खाली खाली लाईव्ह सुरू आहे अण्णा, अण्णा लाईव्ह सुरू आहे, अण्णा लाईव्ह सुरू आहे. खाली खाली बसा. ठीक आहे, सांगा. ओके, खाली बसा. ओके, काय झालेलं होतं? कशामुळे तुम्ही गावकऱ्यांनी घोषणाबाजी केली सांगा आणि तेही सांगा.
आम्हाला न्याय पाहिजे. न्यायाच्या हिशोबानं आम्ही आरोपी अटक करा म्हणतो.
बर,
4 सापडलेत, अजून 2-3 सापडलेले नाहीत. तुम्ही गृहमंत्री उपमुख्यमंत्री ह्या पदावरचे माणसं तुम्ही इथं येऊन तुम्ही काय केलं?
अजित पवार
तुम्ही फक्त इथं येऊन आमच्या तोंडाला पानं पुसून तुम्ही इथून निघून गेलात. आमचा राग, आमचा रोष अजूनही तुम्ही डबल तयार केला. आमची आग आमच्या पोटातली जळजळ करते, ती तुम्ही विझवायचा प्रयत्न केला नाही, तुम्ही ती वाढविली. संपला विषय तो.
काय घोषणाबाजी केली सांगा आता थोडक्यात.
अजितदादांनी आमच्या अपेक्षा होती की अजितदादाने आमचं म्हणणं ऐकून घ्यावं, जनतेचं गावकऱ्याचं म्हणणं अजितदादाने ऐकून घ्यायला पाहिजे होतं, पण ऐकून न घेता महिला मंडळी आमचे बोलत असताना बी अजितदादाने एक शब्द न ऐकून घेता त्यांचं जे काय मंत्रिमंडळाचे काय अधिवेशनाचे बोलतात आणि तोंडाला पाणी पुसते जनतेच्या, तसे आमच्या गावकऱ्याच्या खुणाचा तर काही बोललेच नाही संदर्भात, चौकशी तर काही करतो म्हणलेच नाहीत, पण दुसरी चौक बोलून आमच्या म्हणणं कुणाचंच न ऐकता अजितदादांनी इथून काळता पाय घेतला आणि त्यांनी निघून गेले. त्याच्यामुळं त्यांनी आमच्या जखमेवर हळद लावायला आलते का मीठ चोळायला आलते हे कळायला तयार नाही.